नमस्कार, मी निहाल ढालाई आपलं सहर्ष स्वागत करतो N51 न्यूजमध्ये. पाहूया आजच्या ठळक घडामोडी. विजय कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमास दिले अन्नधान्य. कोरोची येथील स्वप्नपूर्ती बहुउद्देशीय सेवाभावी संस्था अंतर्गत वात्सल्य वृद्धाश्रम येथे भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी कोल्हापूर जिल्हाध्यक्ष माननीय विजय कोळेकर यांच्या वाढदिवसानिमित्त अन्नधान्य वाटप करण्यात आले. यावेळी बोलताना सतीश पंडित म्हणाले, सामाजिक कार्यकर्ते विजय कोळेकर हे नेहमी अनाथांना मदत करीत असतात. त्यांच्या या वाढदिवसानिमित्त वृद्धाश्रमातील वृद्धांचे अश्रू पुसण्याचे काम आम्ही सर्व मित्रमंडळी करण्याचा प्रयत्न करीत असून त्यांच्या या वाढदिवसानिमित्त आम्ही त्यांच्या पाठीशी आहोत, असे गवाही दिली. याप्रसंगी सतीश पंडित, भारतीय जनता पार्टी जिल्हा सरचिटणीस राजेंद्र पाटील, भारतीय जनता पार्टी पदवीधर प्रकोष्ठ जिल्हाध्यक्ष किशोर श्रावणे, भारतीय जनता पार्टी सहकार आघाडी जिल्हा सरचिटणीस अंकुश पोळ, भारतीय जनता पार्टी IT sale जिल्हाध्यक्ष दिलीप शिंगारे, सनी शहापुरे, प्रकाश खारगे, विठ्ठल मिरगे, विकास डांगरे व भारतीय जनता पार्टीचे पदाधिकारी उपस्थित होते. आमच्या प्रतिनिधीसह पाहत रहा N51 news.
आज आम्ही माननीय विजय कोळेकर साहेब, भारतीय जनता पार्टीचे सहकार आघाडीचे जिल्हाध्यक्ष, तसंच ज्यांचा सहकार क्षेत्रामध्ये अतिशय चांगला अभ्यास आणि अनेक संस्थांना ज्यांचं सहकार्य लाभलं असं कर्तृत्ववान नेतृत्व, त्यांचा आज वाढदिवस आणि या वाढदिवसानिमित्त आम्ही सर्व त्यांचा मित्रपरिवार आज या स्वप्नपूर्ती वात्सल्य वृद्धाश्रमाला एक छोटीशी मदत म्हणून त्यांच्या वाढदिवसानिमित्त आज आम्ही इथं देण्यासाठी आलेलो आहोत. खरं तर विजय कोळेकर साहेब यांची दानत हे या छोट्याशा गोष्टीतून दिसणार नाही. खूपशा अनेक गोष्टी त्यांनी सहकार क्षेत्रात असू देत किंवा आपल्या सामाजिक कार्यातून दिलेल्या आहेत, पण त्यांना कधीच आपल्या कार्याचा वाहवा करून घेण्याची सवय नाही किंवा त्यांना ते आवडत नाही. तरी पण एक छोटीशी मदत म्हणून आम्ही या वृद्धाश्रमाला आज इथं भेट देतो आहोत आणि या सर्व माऊलींचे आशीर्वाद आमच्या मित्राला म्हणजे विजय कोळेकर साहेबांना लाभावेत, त्यांना दीर्घायुष्य मिळावं यासाठी मी सर्व माऊलींना प्रार्थना करतो की त्यांचे शुभाशीर्वाद त्यांच्या पाठीशी राहावेत.